श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. घरोघरी गणरायाचे उत्साहात आगमन झालेले आहे. आता सर्वांना उत्सुकता आहे ती म्हणजे गौरींच्या आगमनाची. घरोघरी गौरींच्या स्वागताची तयारी जोरात सुरू आहे. वेगवेगळ्या फराळांच्या तयारीपासून ते दारातील रांगोळीपर्यंत घरोघरी स्वागताच्या तयारीचे चित्र आपल्याला बघायला मिळते. jyesthagauri अवाहन हा महाराष्ट्रातील अनेक उत्सवांपैकीच एक महत्त्वाचा सण आहे. गौरी म्हणजेच माता पार्वतीचा हा सण गणेश उत्सवादरम्यान उत्साहात साजरा केला जातो. या सणाची सुरुवात jyesthagauri आव्हानाने होते आणि त्यानंतर गौरीपूजन व गौरी विसर्जनाने समाप्ती होते. तीन दिवस हा सण साजरा केला जातो. यंदा दहा सप्टेंबर रोजी गौरीचे आवाहन केले जाईल. बुधवारी अकरा सप्टेंबरला गौराईचे पूजन केले जाईल. तसेच गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी गौरी आणि गणपतीचे विसर्जन केले जाईल. मग आता गौरीचे आवाहन करताना शुभ मुहूर्त कोणता आहे, तसेच कोणत्या काळामध्ये आपण गौरीचे आगमन हे घरामध्ये करू नये, तसेच आता हे तीन दिवस आपण कोणत्या भाज्या बनवाव्यात, कोणत्या भाज्यांचा जास्त मान आहे, तसेच कोणत्या भाज्या या वर्ज्य कराव्या, तसेच गौराई घरामध्ये आणताना आपण काय म्हणावे याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता उद्या सकाळी आपण लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा आंघोळ करत असतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि याच पाण्याने आपल्याला उद्या आंघोळ करायची आहे की ज्यामुळे आपल्यामध्ये कोणतीही नकारात्मकता असेल तर ती नकारात्मकता ही दूर होते. तसेच हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. भगवान विष्णूंना देखील हळद प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते, त्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. तसेच आपल्याला पवित्र तीर्थस्थानी जाऊन स्नान करणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. आता जर गंगाजल नसेल तुमच्याकडे तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. या दिवशी आपण आपल्या दारावरती आंब्याच्या पानांचं तोरण बांधायचं आहे. तसेच आपण घराबाहेर गोमूत्र शिंपडावं व घरामध्ये देखील बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये देखील आपण गोमूत्र शिंपडायचं आहे, कारण की गौराई आपल्या घरामध्ये येणार आहेत. आता आपण दाराबाहेर रांगोळी देखील काढावी. आता रांगोळी काढताना आपण लक्ष्मीची पावलं देखील काढायची आहे. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे तर दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होत असतं. व जेव्हा आपण आपल्याला गौराईला घरात घ्यायची असते तेव्हा देखील आपण कुंकवाने आठ पावले किंवा सोळा पावले तुम्ही नक्कीच काढू शकता. आता ही पावले कशी काढावी याबद्दल तुम्हाला यूट्यूबवरती सहज व्हिडिओ मिळून जाईल, तो देखील तुम्ही बघू शकता. आता गौराईचे आगमन आपल्याला कधी करायचे आहे? दहा सप्टेंबरला म्हणजेच उद्या सूर्योदयापासून ते संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत jyesthagauri आव्हानाचा शुभ मुहूर्त असेल.
पण या काळामध्ये राहू काळ देखील येत आहे. आता ह्या राहू काळामध्ये आपण कोणतेही शुभ कार्य करू नये असे म्हणतात आणि आपल्याला वर्षातून एकदाच गौरी ही घरी आणायची आहे, त्यामुळे आपण या राहू काळामध्ये चुकूनही गौरी घरी आणायची नाही. मग या राहू काळाचा मुहूर्त हा दुपारी तीन ते दुपारी चार वाजून तीस मिनिटांपर्यंत असेल. मग हा जो काही दीड तास आहे या दीड तासामध्ये आपल्याला गौराई ही घरी आणायची नाही. मग त्यानंतर तुम्ही गौराई घरी आणू शकता किंवा त्याच्या अगोदर जरी गौराई घरी आणली तरी पण चालेल. गौरींचे आगमन हे नक्षत्रानुसार होते. अनुराधा नक्षत्रामध्ये गौरींचे आगमन होते आणि मूळ नक्षत्रात त्यांचे विसर्जन केले जाते. नऊ सप्टेंबरला संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटांपासून अनुराधा नक्षत्र प्रारंभ होईल, तर दहा सप्टेंबरला रात्री आठ वाजून तीन मिनिटांपर्यंत असेल. अनुराधा नक्षत्र आठ वाजून तीन मिनिटांनी समाप्त होईल. मग याच्या अगोदर आपण आपल्या घरामध्ये गौराई घरी आणायचे आहे, पण जो काही दीड तास आहे त्या काळामध्ये आपण चुकूनही गौराई या घरी आणू नये. आता गौराई आल्यानंतर आपण काय म्हणायचे आहे? जेव्हा गौराई आपल्या दारामध्ये येतात तेव्हा जी महिला गौराई घेऊन येते तिच्या पायावरती आपण पाणी टाकायचं आहे, तिच्या पायावरती स्वस्तिक काढायचं आहे, त्या महिलेला हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच गौराईला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि गौराईकडे प्रार्थना करायची आहे की सोन्याच्या पावलाने तू आमच्या घरामध्ये आमच्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी तुझ्यासोबतच येऊ दे असे आपण म्हणावे. त्यानंतर गौराईला ओवाळायचे आहे. पुढे आपण कुंकवाची पावले ही काढत जायचं आहे आणि गौराईला आतमध्ये घ्यायचं आहे. आता गौराईला जेव्हा आपण आतमध्ये घेत असतो तेव्हा तुम्ही सोळा सुवासिनींना बोलवू शकता आणि जर सोळा सुवासिनींना बोलवणे जर शक्य नसेल तर तुम्ही अगदी पाच किंवा दोन सुवासिनी बोलवल्या तरी पण चालेल. आपण त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, त्यांची ओटी देखील आपण भरायची आहे. तसेच जी पण महिला पहिल्यांदा गौरी घरामध्ये आणत असते तर तिला जी व्यक्ती गौरी घेऊन देत असते, मग आई असेल, बहीण असेल, नणंद असेल, तर त्या व्यक्तीची देखील आपण ओटीही भरायची आहे. आपण तिला तसेच जाऊ द्यायचं नाही. आता गौराई घरात आणल्यानंतर आपल्याला त्यांना कोणते कोणते नैवेद्य हे बनवायचे आहे. गौराई जेव्हा पहिल्या दिवशी आपल्या घरामध्ये येतात तेव्हा आपण शेपूची भाजी आणि भाकर बनवायची आहे. शेपूच्या भाजी आणि भाकरीचा पहिल्या दिवसाचा मान हा असतोच. तसेच आपण बाकीचे देखील काही गोडाधोडाचे पदार्थ हे बनवू शकता. पण आता जेव्हा आपण ह्या भाज्या बनवत असतो त्यामध्ये आपल्याला कांदा लसूण याचा समावेश चुकूनही करायचा नाही. तसेच आपण घरामध्ये मांसाहार देखील चुकूनही करू नये. आपण मांसाहार करत नाही पण बाकीचे जे व्यक्ती असतात ते बाहेरून मांसाहार करून येतात तर असे देखील चालणार नाही. असे जर झाले तर आपण जी काही पूजा करत असतो, जी काही सेवा करत असतो त्या सेवेचे पुण्यफळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्या घरामध्ये जेव्हा गौराई असतात तेव्हा आपण काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाही किंवा काळ्या रंगाची बांगडी असेल, काळ्या रंगाची टिकली असेल किंवा जर अगदी काळ्या रंगाचा ब्लाऊज असेल, एखाद्या लाल साडीवरती काळ्या रंगाचा ब्लाऊज मॅच होत असेल तर तो देखील आपण चुकूनही घालायचा नाही. कारण की जेव्हा गौराई घरात येत असतात तसेच गणपती पण आपल्या घरामध्ये आहे तेव्हा आपण काळा रंग पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तुम्ही लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. तसेच आपण जे काही बसण्यासाठी आसन घेतो ते देखील काळ्या रंगाचं नसावं. गौराई जोपर्यंत घरामध्ये आहे तोपर्यंत आपण आपल्या घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद हे चुकूनही करायचे नाही. भरपूर वेळा असे होते की आपल्या घरामध्ये लहान मुलांचे देखील भांडणे होतात, तर ती देखील भांडणे होऊन द्यायचे नाही किंवा सासू सुनांमध्ये देखील आपण भांडण हे करायचे नाही. आपण जर असे केले तर आपल्याच घरामध्ये नकारात्मकता ही पसरत असते. कारण की आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तू म्हणते आणि आपण जर वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणत असते. त्यामुळे नेहमी चांगलंच बोलण्याचा प्रयत्न करा. तसेच आपल्या इथे गौराई असल्यावरती आपण शक्यतो तरी कुणाच्याही इथे परान्न ग्रहण करू नये. भरपूर वेळा असे काही व्यक्ती असतात की ते इतरांबद्दल दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट विचार करत असतात किंवा वाईट बोलत असतात. तर अशा व्यक्तींसोबत जर आपण देखील राहिलो तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. शक्यतो तरी आपल्या घरामध्ये जोपर्यंत गौरी गणपती आहे तोपर्यंत आपण आपल्या घरी जेवण करायचे आहे. आता त्यानंतरचा दुसरा दिवस म्हणजे गौरी पूजनाचा दिवस. आता या गौरी पूजनाच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य याला मान असतो. मग आपण देखील घरामध्ये पुरणपोळी ही बनवायची आहे. ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींचे पूजन केले जाते आणि गोडाधोडाचे जेवण केले जाते. यामध्ये सोळा भाज्या, पाच कोशिंबिरी, पुरणाचा स्वयंपाक असे पंचपक्वान्न केले जातात. या दिवशी सवाशीण आणि ब्राह्मणांना जेवायला बोलवले जाते. तसेच गौरींना लाडू, चिवडा, करंजा असे फराळाचे पदार्थ, मिठाई, फळे यांचाही नैवेद्य दाखवला जातो. तसेच गौरीला विविध प्रकारची फुले आणि पत्री वाहिली जातात. सायंकाळी विवाहित स्त्रियांना हळदी कुंकवासाठी बोलवलं जातं. तसेच कुटुंबातील सदस्य, नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना गौरीच्या दर्शनासाठी घरी बोलवलं जातं. अनेक ठिकाणी गौरी पूजनाच्या दिवशी ओवसा भरण्याची देखील पद्धत असते. ओवसा म्हणजे गौरीला ओवाळणे किंवा ओवसणे, ज्याला ववसा असेही म्हटले जाते. या परंपरेद्वारे घरातील सुनेला मान सन्मान दिला जातो. त्यांना त्यांच्या आवडीच्या भेटवस्तू अथवा पैसेही दिले जातात. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी आहे. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही गौरीपूजन हे करू शकतात. आणि त्यानंतरचा तिसरा दिवस म्हणजे गौरी विसर्जन. आता या तिसऱ्या दिवशी मुरमुरे आणि लाह्यांचा नैवेद्य हा देवीला दाखवला जातो. तसेच काही ठिकाणी खीर म्हणून देखील नैवेद्य हा देवीला अर्पण करतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.